वंचित बहुजन आघाडीत बहुसंख्य युवकांचा जाहीर प्रवेश. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून व वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष गणेश गाडे यांच्या नेतृत्वात बहुसंख्य युवकांचा जाहीर पक्ष सोहळा शहरातील सावली विश्रामगृह येथे दिनांक नऊ जुलै रोजी पार पडला. हा पक्षप्रवेश सोहळा वंचितचे जिल्हाध्यक्ष उत्तर तुकाराम भारती यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या सोहळ्यात शेख जमील, रामेश्वर वाकडे, बालाजी पवार, किरण शिंदे, अनिल कांबळे, बाळू गायकवाड, उमेश आदमाने, संदीप झुंजारे, आदित्य गायकवाड, शेख अखिल, प्रताप पंडित, चंद्रकांत दहाडे, सुमेध सोनटक्के समवेत बहुसंख्य युवकांनी जाहीर प्रवेश घेतला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष उत्तर गणेश गाडे, युवक जिल्हाध्यक्ष दक्षिण तुषार गायकवाड, युवक शहराध्यक्ष प्रमोद कुटे, जिल्हाध्यक्ष दक्षिण सुनील मगरे, महिला जिल्हाध्यक्ष सुनीता साळवे, जिल्हा महिला सचिव सुनीता सोनटक्के, तालुका अध्यक्ष प्रमोद आंबोरे, युवा युवा महासचिव पवन वाकळे, रणजित मकरंद, एन जी खंदारे, शिवाजी वाकळे, माजी युवा जिल्हाध्यक्ष सुमित भालेराव, जिल्हा उपाध्यक्ष राजेश गायकवाड, संदीप खाळे, अविनाश सावंत, अशोक वायवळ, सतीश वाकळे, मुंजा देवरे, सुनील सोन सोनवणे, रतन मोरे, संदीप खाडे, शिवाजी वाकळे, पंकज चव्हाण समवेत पक्षाचे बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीमध्ये ज्या ज्या युवकांनी पक्षप्रवेश केला, सर्व सर्वप्रथम त्यांना मी पुढील वाटचाली शुभेच्छा देतो. आणि यानंतर असे अनेक तरुण आहेत आपल्या संपर्कात जे की म्हणत आहेत आम्हाला बाळासाहेबांसोबत काम करण्याची इच्छा आहे, त्यांच्या पक्षात काम करण्याची इच्छा आहे, असे लवकरात लवकर त्यांचाही पक्षप्रवेश होईल, यापेक्षा मोठा लवकरच पक्षप्रवेश होईल, एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.
आज वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने परभणी जिल्ह्याचे उत्तरेचे जिल्हाध्यक्ष गणेश गाडे यांच्या नेतृत्वामध्ये काही युवकांनी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. युवकांना प्रवेशाबद्दल विचारलं तर युवकाचं एकच म्हणणं होतं की ज्या ज्या वेळेस आमच्यावरती अन्याय झाला त्या त्या वेळेस फक्त आंबेडकरी घराण्यातला नेता केवळ आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच रस्त्यावरती उतरले आणि आम्हाला केवळ न्याय देण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच करतायत.
मग आम्ही बाळासाहेब आंबेडकरांना काय दिलं? आज बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी काही युवकांनी वंचित बहुजन युवक आघाडीमध्ये प्रवेश केलाय. आज मोठ्या प्रमाणामध्ये युवकांचा प्रवेश आज झालाय. भविष्यामध्ये याच्यापेक्षाही मोठा प्रवेश सोहळा वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने आयोजित केला जाणार आहे. काही युवकांसोबत बहुजन आघाडीच्या दिशेने वाटचाल करत आहेत, याचं एकमेव कारण आहे, कारण आपण पाहिलं अनेक प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीने केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडी नाटक करत नाही. तर आपण आता पाहिलं सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, बीजेपी, शिवसेना हे केवळ नाटक करण्याचं काम करतात, परंतु सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीने केलंय. म्हणून वंचित बहुजन आघाडीकडे युवकांचा कोल वाढलेला आहे. येत्या विधानसभा, येत्या लोकसभा, आता लागलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, महापालिका, नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्व निवडणुका युवकांनी आता मनावर घेतलेल्या आहेत. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना परभणीमधून बहुतांश नगरसेवक, त्याचबरोबर जिल्हा परिषदचे मेंबर मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यापैकी परभणी जिल्ह्यातले सर्वात जास्त उमेदवार आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी बाळासाहेबांना देऊन बाळासाहेबांचे हात बळकट करण्यासाठी काम करणार आहोत. भविष्यात लवकरच या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये युवकांचा भव्य प्रवेश सोहळा बी होणार आहे. आपल्या सर्वांना या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो, ज्या ज्या युवकांना वाटतं बाळासाहेबांच्या चळवळीत काम केलं पाहिजे त्या त्या सर्व तरुणांनी येत्या वीस तारखेला आदरणीय सुजातदादा आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये मुंबई दादर या ठिकाणी आंबेडकर भवन या ठिकाणी सुजातदादांच्या उपस्थितीमध्ये एक, एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर होणार आहे. त्या शिबिराला आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती, ही अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आपल्या या ठिकाणी आज युवकांनी प्रवेश प्रवेश केला त्या सर्व युवकांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. इथेच थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.